नमस्कार मंडळी, आजच्या आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की भगवान श्रीकृष्णाने पांडवांसाठी कौरवाकडून ही कोणते 5 गावे मागितली होती. MAHABHARATामध्ये युद्ध थांबवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने पांडवासाठी कौरवाकडे कोणती 5 गावे मागितली होती त्याच्याविषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा तर तुम्हाला समजेल श्रीकृष्णाने पांडवाकडे कोणकोणती गावे मागितली होती. मंडळी, MAHABHARATाचे युद्ध अनेक कारणाने झाले होते. त्यातील एक प्रमुख कारण जमीन किंवा राज्याच्या वाटणीचे होते. धार्मिक मान्यतानुसार श्रीकृष्ण पांडवांच्या वतीने शांतिदूत म्हणून हस्तिनापूरला गेले होते. मंडळी, युद्ध टाळण्यासाठी श्रीकृष्णाने हस्तिनापुरातील पांडवांसाठी कौरवाकडून 5 गावे मागितली होती. त्यांचा प्रस्ताव दुर्योधनाने नाकारला आणि त्यानंतर युद्ध सुरू झाले. मंडळी, तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण ही गावे कोणती होती जर तुम्हाला माहिती नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. पण ही कोणती गावे होती आणि आज त्यांचे नाव काय आहे हे तुम्हाला माहीत नाही का? चला मग जाणून घेऊया कोणकोणती गावे होती. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाने कौरवाकडे पांडवांसाठी पहिले गाव इंद्रप्रस्थ मागितले होते, ज्याला आज आपण देशाची राजधानी दिल्ली म्हणून ओळखतो. भगवान श्रीकृष्णाने दुर्योधनाला दुसरे गाव बागप्रस्थ मागितले होते, जे आज बागपत म्हणून ओळखले जाते. भगवान श्रीकृष्णाने कौरवाकडून मागितलेले तिसरे गाव म्हणजे तिलप्रस्थ होते, ज्याला तिलपत, ते गाव फरीदाबादमध्ये आहे, याला तिलपत असे म्हणले जाते. मंडळी, त्यानंतर चौथे गाव भगवान श्रीकृष्णाने मागितलेले चौथे गाव म्हणजे स्वर्णप्रस्थ, ज्याला आज आपण सोनीपत नावाने ओळखले जातो. आणि शेवटचे आणि पाचवे गाव म्हणजे भगवान श्रीकृष्णाने पांडवांसाठी कौरवाकडून पानप्रस्थ मागितले होते, त्याला आज आपण पानिपत नावाने ओळखले जाते. मंडळी, ही माहिती तुम्हाला माहीत होती का? जर कमेंटमध्ये जर माहीत असेल तर मग कमेंटमध्ये नक्की कळवा. हा जर माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच आणखीन एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.